धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनावर विसरवाडी पोलीस व एलसीबीची कारवाई. 7,91,000 रुपयाचा मद्यसाठा जप्त. पोलीस सूत्रानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार तसेच विसरवाडी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दिनांक 7 जानेवारी मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावर मोरकरंजा गावाच्या शिवारात हॉटेल सुरत समोर एक महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक MP 46 G 2294 ही अवैध विदेशी बनावटीची दारूसाठा घेऊन गुजरात राज्यात विना परवाना अवैधरित्या गुजरात राज्यात विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मिळून आली. या वाहनावर पोलिसांनी संयुक्तरित्या धाड टाकली असता या कार्यवाहीत विदेशी कंपनीचे 3,91,800 रुपयाची अवैध दारू तसेच 6 लाख रुपये किमतीचे वाहन असे 7,91,800 रुपये किमतीचे मुद्देमालासह जप्त करण्यात आलाय. विसरवाडी पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात निखिल ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहन चालक प्रवीण नथू पाटील, वय 33, राहणार झाडी, पोस्ट शिरसाडे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई 108 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक एस श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड, निलेश पाडवी, निखिल ठाकरे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे राजेंद्र काटके, दादाभाई मसूळ व कर्मचारी यांच्या पथकाने केली. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत.